कळवण तालुक्यातील नांदुरी येथील एसटी बस स्थानकाची जागा गट क्रमांक तीनशे बावन्न व तीनशे चौपन्न ही आदिवासी जमिनी असून एक हजार नऊशे सत्तर साली अशिक्षित असल्याने फायदा घेत जमीन एसटी महामंडळाने नावावर करून घेतली आहे असे आरोप शेतजमिनीचे मालक उत्तम राऊत यांनी केलं वारंवार विरोध करूनही एसटी महामंडळाने बसस्थानकाचे काम सुरू केले असल्याने त्या संदर्भात आदिवासी कुटुंब आपल्या परिवारासह गर्भवती सुन व चार महिन्यांचे बाळासहित सर्व कुटुंब उपोषणाला बसले आहेत या संदर्भाचे निवेदने दिंडोरी लोकसभाचे खासदार भास्कर भगरे कळवण सुरगाणा विधानसभाचे आमदार नितीन पवार नरहरी झिरवाळ काँग्रेस आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्ष राम चौरे कळवण तहसीलदार प्रांत यांना निवेदन देण्यात आले असून दोन्ही गटातील एक हेक्टर एकोणतीस मालकाला मिळावी अशी अशायाचे निवेदन देण्यात आले आहेत मी उत्तम राऊत लाभार्थी मी अशी कथन करतो गेल्या काही वर्षापासून दुसरी त्या नागपूरमध्ये तीनशे बावन्न तीनशे चौपन्न गटामध्ये न्याय मिळण्यासाठी मागणी करीत आहे आम्हाला जागा मिळावी आणि बांधकामाच्या ठिकाणी तीन गाळे मिळावी आणि कोणतरी सेवेत सामावून घेण्यासाठी एस टी महामंडळाकडे तक्रार करून दखल न घेतल्यामुळे आज दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी उपासनास माझे नातलागासोबत परसदारासोबत उपोषणात ना? बसत आहे यू काय म्हणून उपोष बसलेलं आहे तरी एस टी महामंडळ यांच्याकडून मला न्याय मिळेल न्याय मिळून द्यावा लेखी आश्वासन दिल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही बाळ घेऊन माझ्या सासऱ्यांसोबत बसलेले आहे आम्हाला न्याय मिळावा माझ्या सासऱ्यांची जी मागणी आहे पूर्ण करावी सरकारने